Ahilyanagar जिल्ह्यात एकल महिलांची संख्या 1.25 लाखांच्या पार. नमस्कार, मी प्रियंका, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास लाभलेल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शासकीय यंत्रणेने सर्वात प्रथम एकल महिलांचं सर्वेक्षण केलंय. जानेवारी 2026च्या अखेर केलेल्या या सर्वेक्षणामध्ये जिल्ह्यामध्ये 1,29,770 एकल महिलांची नोंद झाली आहे. आता तुम्हाला वाटेल ही सारखी एकल महिला हा शब्द उच्चारतीये, पण एकल महिला म्हणजे नेमक्या कोणत्या महिला? तर एकट्या राहणाऱ्या परित्यक्ता, घटस्फोटित, विधवा, अपंग किंवा अविवाहित महिलेला एकल महिला म्हटलं जातं, ज्यांना बऱ्याचदा कुणाचाही आधार नसतो. कोरोनानंतर 2023 मध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अहिल्यानगर जिल्हा परिषदेने ग्रामीण भागात एकल महिलांचं राज्यात सर्वप्रथम सर्वेक्षण केलं. त्यानुसार जिल्ह्यातील 14 तालुक्यामध्ये 1,00,726 एकल महिलांची नोंद झाली होती. यात नगरपालिका, महानगरपालिका हद्दीतील एकल महिलांचा समावेश नव्हता. 2023च्या तुलनेत एकल महिलांची संख्या 3 वर्षात 29 हजारांनी वाढली आहे. यात विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, प्रौढ, कुमारिका यांचा समावेश आहे. राज्यात सर्वात आधी अहिल्यानगर जिल्ह्यात एकल महिलांचं सर्वेक्षण झालंय. त्यानंतर याच धर्तीवर राज्यभरातील ग्रामीण व शहरी भागातील सर्व प्रकारच्या एकल महिलांचं सर्वेक्षण करण्याची मागणी साऊ एकल महिला समितीचे राज्य निमंत्रक हेरंब कुलकर्णी व राज्य समन्वयक मिलिंद कुमार साळवे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली होती. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकल महिला सक्षमीकरण समिती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली. या समितीच्या बैठकीमध्ये साऊ एकल महिला समितीने एकल महिला सर्वेक्षणाची मागणी ही लावून धरली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी संजय कदम यांनी पाठबळ दिलं. त्यानुसार अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये एकल महिलांचं सर्वेक्षण हे पूर्ण झालं आहे. ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.